लोकसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी भाजपचे तीन लोकसभा मतदारसंघाचे क्लस्टर प्रमुख तथा मध्यप्रदेशचे मंत्री प्रल्हाद पटेल 24 ते 26 फेब्रुवारी रोजी माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर येत आहेत. या दोन्ही मतदारसंघातील कार्यकर्त्यांची एकत्र बैठक रविवारी सोलापुरात होईल, अशी माहिती भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी दिली. नरेंद्र काळे म्हणाले, भाजपने बूथ यंत्रणेच्या सक्षमीकरणासाठी क्लस्टर तयार केले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या कामाच्या तयारीची अखेरची बैठक आता होईल. सोलापूर आणि माढा मतदारसंघातील बूथ यंत्रणा पूर्णपणे तयार आहे. मंत्री प्रल्हाद पटेल शनिवारी सायंकाळी सोलापुरात येतील. सोलापूर, अक्कलकोट, पंढरपूर, माढा या भागातील दौरे झाल्यानंतर रविवारी ते सोलापुरात येतील. शहरातील एका मंगल कार्यालयात आढावा बैठक होईल. खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर, खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यासह भाजपचे आमदार या बैठकीला येणार आहेत. भाजपचा लोकसभेचा उमेदवार अद्याप निश्चित झालेला नाही. उमेदवारी संदर्भात मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बैठक होण्याची शक्यता आहे, असेही काळे यांनी सांगितले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.